श्रीराम सरक आणि सोमेश्वर गोरड. सन्माननीय अविनाश शिंदे सर यांच्यातर्फे गरीबाच्या पोराला 200 रुपये बक्षीस. फार गरिबी हो. संध्याकाळी 5ला आई वडील येतात, घरून डबा, दोन पोराला तेलातली भाजी पाठवतात. तुपातली भाजी कुठली मिळते हो? घरी म्हैस सुद्धा नाही. दूध द्यायचं म्हणलं तर दूध सुद्धा द्यायला म्हैस नाही. 5-25 कोंबड्या पाळल्या, त्या एखादी कोंबडी खुडूक झाली की अंड्यावर बसवायची, 10-15 पिली काढायची. आणि परत 500 रुपये अविनाश शिंदे सरांच्या तर्फे दिले. 700 रुपयाचं जवळजवळ 1 किलो तूप येत आहे. त्यांना गरिबी माहिती आहे. आणि नामदेव पडोळे यांना यांच्यातर्फे 100 रुपये. फार गरिबी हो. मी काय उगीच कोणाचं कौतुक करत नाही. माझा काय पाहुणा नाही, मावस भाऊ नाही. ती मर्यावाले समाजाचा आहे, मी धनगराचा आहे. त्यामुळं गरीबाचं कौतुक झालं पाहिजे हो. बाहेरचं कोण चाललंय? कशासाठी? किती दिले मग तुला? तिकडं आखाडा प्रमुख तिकडं आहे, त्या साईडला आखाडा प्रमुख तुमच्या कुस्तीला. ए आरकिले सर कुठे गेले हो? आरकिले सरला द्या चॅलेंज. पृथ्वीराज चव्हाण कुठं आहे अकलूजचा? पृथ्वीराज चव्हाण आहे का कोण? चला आतमध्ये. सार्थक शिंदे फटेवाडीचा आहे का? ए सार्थक आहे कोण? चला ए घ्या कुस्ती इकडं. तू कुस्ती घे बबलू, ती जाऊ दे तिकडं. ही कुस्ती घे. तिकडं आखाडा प्रमुख चेक करतील कुस्ती. कुस्तीचा टाइम तर संपलाय ना? टाइम संपलाय का? हा टाइम संपलाय म्हणजे बबलू तू कुस्ती घेते, आखाडा प्रमुख बघतील. बबलू तू कुस्ती घेते, आखाडा प्रमुख अजून आलेले नाहीत. कुठे गेले अरकेले सर? अंकुश अरकेले सर, तुम्ही इथं टेक्निकल जबाबदारी तुमच्यावरती आहे, तुम्ही या. आम्हाला ते गुण कळतात पण देण्याचा अधिकार दिलेला नाही मला कोर कमिटीनं. तीन लालचे आहेत, निळ्याचा एक आहे. हा आता सुरू झाली कुस्ती दुसरी हाफला. ही कुस्ती कॉमेंट्री बॉक्सच्या समोरची सुद्धा फार चांगली कुस्ती आहे. पैलवान राजेंद्र नाईक नवरे आणि हर्षवर्धन गुरु खेळता का आता कुस्ती? हर्षवर्धन
ए ए ए सारखं परत रांगेत तिकडे जातो काय?
संग्राम जाधव आणि विलास सदगर येत आहे का? विलास संग्राम जाधव आहे का? Red Vilas Sadgar blue.
ए ए, ते पोरग कोणाचं आहे होय छोट? ए बाबा, ए तू इकडे ये रे, इकडे बस, तिकडे बस, तिकडं अंगावर बिंगावर पाय ठेवलं तर हाडबीड मोडा. तिकडे बस, तिकडे तिकडे बस, तिकडे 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 बस. हा, तिथे बस, बस तिथं. कोण येत नाही. नाही तर तिथं खुर्ची आहे, तिथं खुर्चीवर जाऊन बस तिकडे. अंगावर कुस्ती येत तर. हा नाही.
संग्राम जाधव आणि पैलवान संग्रामच्या विरोधात विलास सदगर. शेवटचे 8 सेकंद. टाइम संपलेला आहे. शबाश,
तिथं ते लाल कपड्याचं ते गुलाबी कलरचं
कुस्ती संपलेली आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीराम सरक आटपाडी हा पैलवान सोमनाथ गोरड सारख्या एका लढवय्या पैलवानच्या विरोधात विजय संपादन केलेला.
ते तिथं इथं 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 ते बघ, ते गुलाबी कलर चष्म्याचा माणूस थांबलाय ना.
अभिनंदन.
आणि हात कर.